जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. माननीय उल्हास पाटील लिखित निवडक निवडक अभंगमाला तुकाराम महाराजांच्या, त्यातला आज आपण तिसरा अभंग बघणार आहोत. अभंग असा आहे: माझी विठ्ठल माऊली प्रेम पान्हा पान्हायेली, कुरवाळुनी लावी स्तनी, न वजे दुरी जवळुनी, केली पूर्वी आळी, नव्हे निष्ठुर कोवळी, तुका म्हणे घास मुखी घाली ब्रह्मरस. आता याचा मराठीत अनुवाद असा आहे: माझ्या विठ्ठल माऊलीला प्रेमाचा पान्हा फुटला आहे. ती मला कुरवाळून जवळ घेते आणि स्तन पाजते. ती माझ्यापासून थोडीही दूर जात नाही. माझी प्रत्येक इच्छा ती पूर्ण करते. ती निष्ठुर नाही तर कोवळी म्हणजे प्रेमळ आहे. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, ती माझ्या मुखी ब्रह्मरसाचा घास भरवते. धर्मठगांनी लोकांच्या मनावर असं ठसवलं होतं की ईश्वर हा अतिशय शक्तिशाली आणि कठोर आहे. तो प्रसन्न झाला तरच तुमचं कल्याण करतो. त्याला खुश ठेवण्यासाठी आणि प्रसन्न करण्यासाठी नित्यनियमाने पूजा अर्चा केली पाहिजे. अभिषेक, अनुष्ठान, यज्ञयाग केले पाहिजे. त्याला नैवेद्य दिला पाहिजे. नवस सायास, दानधर्म, जप तप अशा विविध मार्गाने त्याला प्रसन्न करता येते. नाहीतर तो कोपतो आणि शिक्षा करतो. पण जगद्गुरू तुकाराम महाराज सांगतात की विठ्ठल माझी आई आहे. आई कशी असते? तुकाराम महाराज सांगतात, लेकुराची हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, करी लाभे विन प्रीती. आई लेकराकडून कुठल्याही लाभाची अपेक्षा न ठेवता निरपेक्ष प्रेम करते. आईला खुश करण्यासाठी लेकराला काहीही करायची गरज नसते. बाळाला नुसतं पाहूनही आईला आनंद होतो. तिला पान्हा फुटतो. तान्ह्या लेकराला बोलता येत नाही, सांगता येत नाही, पण त्याला काय हवं आहे ते आईला कळतं. ती त्याच्या सर्व गरजा वेळच्या वेळी पूर्ण करते. त्याची काळजी घेते. त्याला डोळ्याआड होऊ देत नाही. लेकरू दिसलं नाही तर ती कासावीस होते. देव आपली आई आहे. आईसारखीच तो आपली काळजी घेतो. म्हणून देवाला भिवू नका. आईला खुश करण्यासाठी काही करावं लागत नाही. तसंच देवाला खुश करण्यासाठी कोणतंही कर्मकांड, पूजा अर्चा व होम हवन करण्याची, धूप दीप लावण्याची, अभिषेक अनुष्ठान करण्याची, यज्ञयाग करण्याची, दानधर्म करण्याची गरज नाही. धर्मठग कोणतेही कष्ट न करता देवाधर्माच्या नावावर पोट भरण्यासाठी आपली दिशाभूल करतात. आपण त्यांच्या जाळ्यात फसायचं नाही. देव आपली आई आहे. आई आपलं कधीच वाईट करत नाही, हे लक्षात ठेवून प्रामाणिकपणाने जगायचं. कोणाला त्रास द्यायचा नाही. आपण एकाच देवाची लेकरं आहोत हे जाणून सर्वांशी प्रेमाने वागायचं, असा संदेश जगद्गुरू तुकाराम महाराज या अभंगातून देतात. उद्या आपण चौथा अभंग बघूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार.